नमस्कार, स्वागत आहे Divine Gyan या आध्यात्मिक ज्ञानाच्या प्रवासात. आज आपण जाणून घेणार आहोत शनी व चंद्र युतीबाबत. म्हणजेच काय, शनी व चंद्र यांची युती जेव्हा आपल्या Kundli मध्ये होते तर त्याचे आपल्याला काय परिणाम मिळतात, व्यक्तीच्या जीवनावर त्याचा काय परिणाम होतो, हे आज आपण जाणून घेणार आहोत. शनी व चंद्र हे दोन ग्रह जेव्हा एकत्र येतात, पहिली गोष्ट म्हणजे हे दोन्ही ग्रह एकमेकांचे दुश्मन आहेत आणि हे दोन्ही ग्रह जेव्हा एकत्र येतात तेव्हा आपल्या Kundli मध्ये विषयोग बनला जातो, म्हणजेच शनी चंद्र योग असेही त्याला म्हटलं जातं. चंद्र हा भावना, मन, माता आणि कल्पकतेचा तारक आहे, तर शनी महाराज म्हणजे शनी ग्रह कर्म, अडथळे, विलंब यांचे प्रतिनिधित्व करतात. म्हणजेच कर्म ज्याचे योग्य आहे त्याला शनी महाराज तसे रिझल्ट देतात. जेव्हा हे दोन ग्रह एकाच घरामध्ये येतात तेव्हा बनतो तो विषयोग. याचा व्यक्तीच्या जीवनावर काय परिणाम होतो हे आता जाणून घेऊ. शनी आणि चंद्र योग हे व्यक्तीच्या जीवनावर काय परिणाम देतात तर मानसिक अशांतता निर्माण करतात, भावनिक संघर्ष निर्माण करतात, व्यक्तीला सतत चिंता, नैराश्य व आत्मविश्वासाचा अभाव जाणवतो, म्हणजेच आत्मविश्वास कमी असतो. निर्णय घेताना मन द्विधा अवस्थेत अडकते, म्हणजेच काय, कोणता डिसिजन घेणार आहोत त्यावेळेला हे करू की ते करू असे दोन्ही अशी मनस्थिती बनते, म्हणजेच डिसिजन मेकिंग पॉवरही खूप कमी होते. समाजात मिसळण्यापेक्षा म्हणजेच सर्वांसोबत मिळून मिसळून राहण्यापेक्षा एकटं राहणे हे अशा युतीमधील लोकांना आवडते. त्यामुळे त्यांचे जीवन संघर्षमय बनते. मातेसोबत म्हणजेच आईसोबत दुःखकारक अनुभव असू शकतात. जीवनात संघर्ष खूप असू शकतो, खूप संघर्ष अशा लोकांना फेस करावा लागतो, पण शिस्त, संयम आणि मेहनत यामुळे ते त्या गोष्टींवरती विजय मिळवतात व यश संपादन करतात, म्हणजेच सक्सेस होतात. अशा व्यक्तींनी अध्यात्माच्या मार्गावर चालल्यास त्यांना कोणतेही जास्त प्रॉब्लेम्स फेस करावे लागत नाहीत. ते या कोणतेही जरी प्रॉब्लेम आले तरी यातून ते मार्ग काढतात व विजय मिळवतात. म्हणजे आध्यात्मिक मार्ग अशा लोकांनी निवडणे खूप गरजेचे आहे. अशा लोकांना मानसिक त्रास, मन चंचल, निद्रानाश म्हणजे झोप न होणे किंवा त्वचेचे रोग अशा प्रकारच्या काही समस्या त्यांना जाणवतात, म्हणजेच त्रास होऊ शकतात. ही युती व्यक्तीला तपस्वी, गंभीर व कर्मठ बनवते. असे लोक अनुभवातूनच खूप शिकतात व एक दिवस असा येतो की त्याच अनुभवातून ते दुसऱ्यांना शिकवण्यास पात्र होतात, म्हणजेच स्वतः एक मोठी उंची गाठतात, म्हणजेच इतरांना मार्गदर्शन करणारे बनतात. या युतीवरती उपाय काय आहे? तर या युतीवरती उपाय असा आहे की सोमवारी तुम्ही एक ग्लास पाणी घ्या, त्यामध्ये दूध घेऊन थोडंसं ते चंद्रग्रहाला म्हणजे चंद्रदेवांना अर्पण करा. त्यामुळे तुमचा चंद्रग्रह मजबूत होतो. तसेच शनिवारी शनी मंदिरात जाऊन शनी महाराजांना तिळाचे तेल अर्पण करा. त्याने काय होणार आहे तर तुमचा शनिग्रह मजबूत होणार आहे. या गोष्टी करून तुम्ही या विषयोगाचा एक चांगला रिझल्ट तुम्ही मिळवू शकता. जो त्रास होणार आहे तो थांबवू शकता. हे सर्व उपाय तुम्ही स्वतः करणे खूप गरजेचे आहे. ज्यांच्याही कुंडलीमध्ये हा योग बनलेला आहे त्यांनी हे उपाय करावं. चांगली वेळ तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही हे उपाय करून हा विषयोगाचा त्रास थांबवू शकता. या युतीसाठी हे जसे उपाय आहेत त्याचप्रमाणे ध्यान, योग आणि साधना यामध्ये जर तुम्ही राहिला तर हेही तुम्हाला एक मोठी उंची गाठून देऊ शकते. शनी व चंद्र यांची युती ही एक कर्म व भावना यांचा संगम आहे. ती जीवनात संघर्ष आणते, पण त्यातूनच घडते एक मजबूत, स्थिर आणि परिपक्व व्यक्तिमत्व. तसेच आध्यात्मिकदृष्ट्याही तुम्ही खूप खूप म्हणजे खूप मोठी उंची गाठता. जर तुम्ही नीट या योगाचा अभ्यास केला, म्हणजे हा जो योग म्हणलेला असतो विषयोग, चंद्र व शनी एकत्र येतात तेव्हा आध्यात्मिकदृष्ट्या जेव्हा तुम्ही जाता आपल्या लाईफमध्ये डे बाय डेचे दिवस आपले असतात, त्यामध्ये आध्यात्मिक जेव्हा राहायचा प्रयत्न करता किंवा आध्यात्मिक होता त्यावेळेला आध्यात्मिकदृष्ट्याही तुम्ही खूप मोठी उंची गाठता. शनी आणि चंद्र हे कुंडलीच्या 1 ते 12 घरांमध्ये जेव्हा येतात तेव्हा त्यांचे आपल्या जीवनावरती काय परिणाम होतात, त्यांवरती उपाय काय व त्यापासून आपण कसं सावध राहिलं पाहिजे, या प्रत्येक घराबद्दल एक सिरीज लवकरच घेऊन येत आहोत. तुमच्या कुंडलीत हा योग आहे का? असेल तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.